नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज बिहारच्या निवडणुकींचा शंखनाद झाला. निवडणूक आयोगाने आज बिहारच्या विधानसभा निवडणुकीचं पूर्ण टाइमटेबल समोर ठेवलं. सहा आणि अकरा या दोन तारखेला, सहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबरला दोन फेजमध्ये मतदान आहे आणि चौदा नोव्हेंबरला नेहरू जयंतीच्या दिवशी निर्णय येणार. बरेचशा गोष्टी निवडणूक आयोग बोललं, सांगितलं, असं आहे तसं आहे, आमचा phone twenty four by seven तुमच्यासाठी ओपन आहे. दोन फेजमध्ये इलेक्शन, त्याच्या अगोदर बिहारमध्ये सहा सहा फेजमध्ये इलेक्शन्स व्हायचे, पण नंतर बिहार आणि झारखंड वेगळा झाला, त्यानंतर मग तीन तीन फेजमध्ये व्हायला लागले. आता म्हणतात की लॉ अँड ऑर्डर ठीक आहे, रोडवर ठीक आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाला वाटलं दोन फेजमध्ये तर दोन फेजमध्ये तर अठरा जिल्ह्यांमध्ये एकशे एकवीस सीट आहेत पहिल्या फेजमध्ये आणि दुसऱ्या फेजमध्ये वीस जिल्ह्यातले एकशे बावीस सीट्स आहेत. बिहारच्या निवडणुकीमध्ये काय होईल, त्याच्या अगोदर काय रेवडी वाटल्या गेली, त्याच्यावर तर आपण बरेच कार्यक्रम केले. पण आजचा रोखठोक जो आहे तो आपण बिहार इलेक्शनवर नाही, फक्त बिहारची बातमी तुम्हाला दिली. तशी बातमी तर nagpurच्याच आपल्या महाराष्ट्राच्या रिलेटेड आहे आणि ती म्हणजे जे आपले सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत भूषण गवई, त्यांच्यावर जोडा फेकण्याचा प्रयत्न केला, त्या माणसाला पकडलं गेलं, त्याला नंतर सोडून देण्यात आलं. त्याच्या या घाणेरड्या कृत्याबद्दल सगळ्याच मोठमोठ्या नेत्यांनी त्याचा निषेध केला. त्या माणसाचं संघाचं बॅकग्राऊंड आहे अशी चर्चा होत आहे, माहीत नाही अजून, कन्फर्म नाही झालं. बार असोसिएशनने त्याला बाहेर पाठवून दिलं, त्याला तो कुठे प्रॅक्टिस करू शकत नाही, त्याला बॅनच केला. पण सोशल मीडियावर बरेचसे लोक त्याच्या समर्थकात उत-, समर्थनार्थ उतरले. हा डेंजरस ट्रेंड आहे. पण ह्या सगळ्या निगेटिव्ह बातम्या आहेत. एक पॉझिटिव्ह बातमी, कधी कधी आपण रोखठोकमध्ये नेहमीच लोकांना ठोकतो, पण कधी कोणी चांगलं काम केलं तर मला वाटतं आपण त्याला चांगलं सुद्धा बोललं पाहिजे. मग भले त्याच्या विरुद्ध आपण कधी वाईट जरी बोललो असतो तरी चालेल, पण आपण पत्रकारितेचं काम करायचं, आपलं विश्लेषण करणं काम आहे. चांगल्या बातम्या असल्या, चांगल्या कन्स्ट्रक्टिव्ह असल्या तर त्याला आपण जागा दिली पाहिजे. त्यामुळे आज महाराष्ट्राची एक बातमी nagpurची आहे. शेत जमिनी आणि घरांच्या मोठ्या प्रमाणावर नोंदणी, रजिस्ट्री हे दुय्यम निबंधक कार्यालयात केले जातात. या कार्यालयामध्ये पैसे घेतल्याशिवाय कामच होत नाही, हा सामान्य माणसाचा अनुभव आहे.
यावर महसूल मंत्री आणि भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे, जे आपल्या विदर्भातले आहेत, nagpurचेच आहेत, त्यांनी थेट nagpurच्या दुय्यम निबंधक कार्यालयात अचानक धाड टाकत झाडाझडती केली. यावेळी रजिस्ट्री नोंदणीमध्ये अनेक अनियमितता आढळली असून एका ड्रॉवरला कुपल कुलूप लावण्यात आले. हे ड्रॉवर उघडले असता त्यात पैसेही आढळून आले. थेट महसूल मंत्र्यांनीच निबंधक कार्यालयावर धाड टाकल्याने संपूर्ण प्रशासनात धाक निर्माण झाला. राज्यभरात महसूल विभागात शेतकरी आणि सर्वसामान्य माणसांना नाहक त्रास होतो आणि सहन करावा लागतो, अशी नेहमीच ओरड असते. अगदी ग्रामपंचायत, तलाठी ते तहसीलदार अशा अधिकाऱ्यांकडून हा त्रास काही नवीन नाही. शेतकरी आणि नागरिकांकडून कधी पैशाची मागणी केली जाते तर कधी किरकोळ कामासाठी अनेक हेलपाटले लावे लावायला लागतात. त्यातच खरेदी विक्री कार्यालयातही नागरिकांकडून अतिरिक्त पैशाची मागणी केली जात असल्याने अनेक तक्रारी येतात. काही दिवसापूर्वी nagpur जिल्ह्यातील सावनेर येथील दुय्यम निबंधकाच्या अनेक तक्रारी आल्यानंतर महसूल मंत्री बावनकुळे यांनी कार्यालयात अचानक भेट दिली आणि अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. यापुढे तक्रारी आल्यास काही गैरव्यवहार आढळल्यास कार्यवाही करण्याचा इशारा बावनकुळे यांनी दिला. बावनकुळेच्या अचानक भेटीमुळे सावनेर प्रशासनाची मात्र धावपळ झाल्याचे दिसून आले. nagpurच्या दुय्यम निबंधक कार्यालयात म्हणजे रजिस्ट्रेशन कार्यालयात महसूल मंत्री बावनकुळे यांनी अचानक भेट दिली. बावनकुळे यांनी यावेळी लोकांच्या तक्रारीबाबत आलेल्या फाईल्स तपासणी केल्या. महसूल मंत्री अचानक कार्यालयात पोहोचल्याने सगळीकडे खळबळ उडाली. अधिकाऱ्यांवर कार्यवाही करणार असल्याचा इशारा महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिला. यापूर्वी nagpuraतील दोन दुय्यम निबंधक कार्यालयात शेकडो कोटीचे गैरव्यवहार झाल्याचे उघडकीस आले. नेमकं काय घडलं तिथं ते गेल्यावर? बावनकुळे यांनी सांगितले की nagpur येथील निबंधक कार्यालयामध्ये विविध कामांमध्ये गैरप्रकार होत असल्याच्या तक्रारी मिळाल्या होत्या. पैसे घेतल्याशिवाय लोकांचं काम होत नाही. प्रत्येकाकडून पाच ते आठ हजार रुपये घेतले जातात. अनेक एजंट इथे काम करतात. त्यामुळे जनतेला न्याय देण्यासाठी आणि पारदर्शी कारभारासाठी nagpurच्या कार्यालयाला धाड मारली. यावेळी झाडाझडती केली. कामांमध्ये अनियमितता आढळून आली. एका ड्रायव्हरमध्ये पैसे आढळून आले. त्यामुळे या प्रकरणात गंभीर कारवाई केली जाणार हे नक्की. गैरप्रकार रोखण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया केल्यानंतरही असे प्रकार उघडकीस आल्यास बावनकुळेंनी चिंता व्यक्त केली. बावनकुळेंनी एक चांगलं काम केलं. आता बावनकुळेंबद्दल आप याच कार्यक्रमामध्ये मी सुद्धा त्यांच्या मुलाच्या ऍक्सिडेंट पासून कितीतरी ठिकाणी काहीतरी वेगवेगळं बोललो आहोत. पण चांगलं काम केलं कोणा माणसाने त्याला अप्रिशिएट करायला पाहिजे. कमीत कमी बाकी लोकांना त्याची हे लागेल. बावनकुळेंनी तसं केलं. तसंच आमच्या राज्याच्या गृहमंत्र्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी अशीच जरा ठाण्यात चेकिंग केली किंवा पोलीस स्टेशनमध्ये चेकिंग केली तर त्याचा एक इम्पॅक्ट होतो, कुठेतरी दरारा बसतो. आता काय आहे, जनतेला म्हणजे इतकं मारलेले आहेत अधिकारी आणि सगळा पैसा वरपर्यंत जातो.
म्हणजे आम्ही आम्ही पण म्हणत असतो विश्लेषणामध्ये, तो ते हिंदीमध्ये एक कहावत आहे, खिरा कटेगा तो सब में बटेगा. म्हणजे काकडी जर कापल्या गेली तर सगळ्यांच्याच वाटणीला येते. तर हा जो ग्राहक काटला जातो हा वरपर्यंत पैसा जातो. आणि नेहमी लोक म्हणतात आम्ही वरपर्यंत पैसा देतो. हा जो वरपर्यंत पैसा जातो ना, यात मंत्री सुद्धा असतात असं एक धारणा आहे. पण मंत्र्यांनी जर असं चेकिंग करून जर अधिकाऱ्यांवर कार्यवाही केल्या तर कमीत कमी लोकांमध्ये एवढा विषय एवढा तर विश्वास होईल की बहुतेक मंत्र्याला पैसा जातच नाही. जर पैसा गेला असता तर मंत्र्यांनी खाली अशा रेड मारल्या नसत्या किंवा धाडी मारल्या नसत्या. हे प्रत्येकच मंत्रालयात आहे, खास करून पीडब्ल्यू डी मध्ये आहे, ज्या ज्यांना जे बिलं पास करून घ्यावं लागतात ते आहे. एज्युकेशनमध्ये असं एकही खातं आपल्याकडे नाही जिथं लोक खात नाहीत, एकही खातं नाही. अक्षरशः संस्कृती विभागापासून तर पर्यटनापासून तर एज्युकेशन पर्यंत सगळीकडे भयानक त्रास आहे आणि पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये. आपण मंत्र्याला केलं, मंत्र्यांनी जरी फोन केला तरी कामं होत नाहीत, कारण मग तो अधिकारी काही ना काही ते कागद खोळंबून ठेवतो आणि तो सांगतो, मंत्र्यांनी सांगितलं ना, मग आता हे चुकीचं काम करायला लावतील का मंत्रीजी? अरे पण ते चुकीचं नाही आहे, तर तो म्हणतो आम्ही कागदच पुरे नाही तुझे, काहीतरी इन्क्वायरी काढत असतात. त्यामुळे त्रास देण्यासाठी या अधिकाऱ्यांनी काय वेगळा कोर्स केला की काय हे कितीतरी पाहायला पाहिजे. कारण तो एक वेळा कार्यालयात बसला की त्रास देणं हेच त्याचं एक मुख्य धोरण होऊन जातं आणि त्या त्रासाच्या जाचातून सुटलं सुटायचं असलं तर मग दक्षिणा द्यावी लागते. माणूस कुठपर्यंत देणार, कुठपर्यंत पैसा देणार, लोक त्रासून जातात. आणि मग आता ही एक सवय झालेली आहे की झालं त्यामुळे तुला जे घ्यायचे ते घ्या आणि जा. त्यामुळे मंत्र्यांनी असा दरारा ठेवा. आता बऱ्याचशा गोष्टी आपण म्हणतो तर बावनकुळेकडनं बाकी मंत्री मंत्र्यांनी जर हे असं सुरू केलं ना चेकिंग, तो खरोखरच महाराष्ट्रात काही तर ठिकाणी कुठे तर फरक पडेल. कुठे तर म्हणजे जे राजरोसपणे घेतात ते लपून घ्यायला लागतील. एक अशोक चक्रधरची फार सुंदर कविता होती. त्या कवितेमध्ये लाच घेणाऱ्यांचे प्रकार किती, तर त्यात त्यांनी सांगितलं एक नजराना असतो की स्वखुशीने, बाई तुम्ही माझं काम केलं, फार बरं केलं, लवकर केलं काम, म्हणून हे मी तुम्हाला काहीतरी भेट देतो, तो नजराना. एक असतो जबराना. महाराष्ट्रात सगळ्यात जबराना चालू आहे, जबरदस्ती घेतलेला तो जबराना आणि प्रेमानं दिलेला तो नजराना. नजरानापर्यंत ठीक आहे, पण आता जबरानाच जर करायचा असला तर मग अशा ठिकाणी बावनकुळेंसारखे मंत्री पाहिजे. बाकी त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये मी काही क्लीन चिट देत नाही, परंतु कमीत कमी त्यांनी या कार्यालयामध्ये धाड घालून लोकांचे जे सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. आणि अशा कंप्लेंट गृहमंत्रालयाकडे सुद्धा आहेत. जर पाहिजे असेल तर गृहमंत्र्यांना मी एक यादी देतो की कुठल्या कुठल्या ठाण्यातले कुठले कुठले लोक वसुलीला फिरतात. कारण पोलीस स्टेशनमध्ये की प्रत्येक हॉटेलवाला, बारवाला जाऊन पैसे देत नाही. त्यांचा एक अधिकारी म्हणतात, त्यांचा एक शिपाई किंवा कोणीतरी एक एक असतो, त्याचं कामच वसुलीचं असतं. अगदी वेट्स अँड मेजरमेंट पासून म्हणजे डिपार्टमेंट खातं म्हटलं की तिकडे खायला सुरू होतं. आम्ही तुम्हाला नाही कुठे तर nagpurची एक लिस्ट देऊ शकतो, पण या लोकांना त्रासातून मुक्त करा. वर खायची तेवढे खा, पण कमीत कमी खाली जनतेला काही ठिकाणी तरी मुक्त करा, जे सामान्य माणसांचे प्रश्न असतात. जिथे तिथे जरी काम नीट करायला लागलं, या सरकारबद्दलच एक इमेज चांगली होईल. तर आज रॉबिनहुड स्टाईलमध्ये ते गेले. आपल्याकडे फक्त रात्री हूड घालून, गॉगल घालून आपण आमदार पळवल्याला जातो, हेच आम्ही आतापर्यंत ऐकलं होतं. पण आता अशी धाड टाकून जर वचक बसवण्याचा प्रयत्न केला तर कमीत कमी हा जी माजलेली जी सिस्टम आहे तिच्यावर अंकुश लागेल असं मला वाटतं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.